गुजरातमधील मी आनंद ह्या जो डिस्ट्रिक्ट आहे त्या आनंदमधला भुराकोई ह्या गावामध्ये आहेत आणि गावाची जी प रचना होती ती पाहू शकता आपण. पूर्वी काळी या अशा प्रकारच्या रचना केल्या जायच्या आणि हे अतिशय जुनं काम आहे, म्हणजे साधारणतः त्याला शंभर दीडशे वर्षाची हे असेल, पण अजूनही ही जे आहे लाकडाचं कोरीवकाम अजून आहे तसं तसं आहे. ही रचना बघितली घरात ना, तुम्ही सर्व खिडकीची रचना बघितली का अनेक तुम्ही हे खांब आहेत ते कोरीव केलेले आहेत. हे पूर्वीच्या काळी अशा प्रकारची रचना केली जायची की त्याच्यामुळं एक डिझाईन होतं आणि एक आर्किटेक्चर प्लॅन तसं केलं गेला होता का त्याच्यामध्ये पुन्हा हे घर उभं केलं जातं. आणि आजसुद्धा हे घर ज्या आहेत त्या कंडिशनला तसं तसं आहे. खरं तर ह्या कुटुंबाची खरी हे आहे की त्यांनी अजूनपर्यंतही असं प्रकारचं घर जपून ठेवलेलं आहे. म्हणजे आत्ता पण आपल्याला म्हणजे आत्ताची जी नवीन पिढी आहे त्या नवीन पिढीला समजू शकते की पूर्वीची आपली घराची रचना कशी होती. आता जे आपण घरामध्ये आहे त्या घरातली रचना बघितली तर घराचं जे बांधकाम आहे विटा, चुना आणि लाकूड अशापासून हे केलं होतं. अजूनही पन्नास वर्ष हे का घर राहू शकते. आणि या घरामध्ये आता रचना जर असेल तर अजूनही ह्या घराला अजून कुठलीही हे नाही का हे घर हे होते डॅमेज होते आहे तसं अजूनही मजबूत घर आहे. म्हणजे आणि ह्या घरात आजी आहे, आजींच्या आम्ही चौकशी केली तर साधारणतः ऐंशी पंच्याऐंशी आजींचं वय आहे सध्या. त्या या घरामध्ये एकट्याच राहत आहेत आणि त्या घरात एकट्याच असतात. आणि हे त्यांनी परंपरागत घरे अजूनही जपून ठेवलेले आहे. म्हणजे राजे महाराजांचे जे दरवाजे जसे होते पूर्वी त्या प्रकारचा हा दरवाजा आपण बघू शकता. म्हणजे त्या प्रकारची ती डिझाईन संपूर्ण केलेली आहे. आत्ताच्या ज्या कड्या म्हणजे जुन्या परंपरा कड्या बघितल्या आता बघा तुम्ही किती मजबूत कड्या आहेत. म्हणजे पूर्वीची काळी अशा प्रकारची रचना केली जायची दरवाजाची की जेणेकरून कुठले दरोडेखोर आले तर त्यांना हे तोडता आले नाही पाहिजे. हा अजूनही म्हणजे शंभर वर्ष दीडशे वर्ष येऊन गेले ते दरवाजा आहे तसा आहे, म्हणजे त्याला कुठलेही अजून काही झालेलं नाही बघा. म्हणजे पूर्वीची लाकडचं जे रचना होती ती सुंदर होती. आज आपण जसं प्लाऊडचा दरवाजा वापरतो पण तो साधारणतः आपण दोन वर्षात, तीन वर्षात, पाच वर्षात बदलतो, पण आज दीडशे वर्ष झाले तरी हा दरवाजा आहे तसा आहे, म्हणजे त्याला काही झालेलं नाही अजूनपर्यंत. आहे त्या स्थितीला दरवाजा म्हणजे हे लोखंडाच्या सळ्या पडल्या तुम्हाला त्यावेळी सुद्धा ह्या मजबूत सळ्या होत्या. त्यावेळेचे लोखंडाची हे तुम्ही बिजागऱ्या बघितला दरवाजाला लावण्यासाठी त्या पण म्हणजे कुठलेही चोर आले दरवाजाला त्यांना हे तोडता येत नव्हतं. त्यामुळे अशा प्रकारची रचना केली होती आणि ही रचना आजही तुम्हाला ह्या भुराकोई जे गाव आहे त्या गावात तुम्हाला बघायला मिळतील. आणि आणखी तुम्हाला एक गोष्ट दाखवणार आहे की तुम्हाला बघितल्यानंतर लक्षात येईल की ती त्यावेळेची डिझाईन्स आणि त्यावेळेची ती पेंटिंग कशी होती हे तुम्हाला पुढच्या ह्याच्यात तुम्हाला दाखवतो बाहेर मी.